खेळ भवरा ग बाई भवरा.
हमाम पोरा हमामा, हमाम पोरा हमामा, घुमरी बाजे गुमामा, घुमरी बाजे गुमामा, ए गुमामा. हमाम पोरा हमामा, हमाम पोरा हमामा. हॅलो अबक दुबक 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 अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, खेळ विटी दांडू आता देव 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 देव. गडी आला तिकुळ गेला गुडगावा गुळ, गेला गुडगावा गुळ, गेला गुडगावा गुळ,
गेला गुडगावा गेला गुडगावा.
किती करशील रे गोडी, किती करशील रे कुळगोडी कानोबा.
खेळडाव जाऊन कोरडी कानोबा, खेळडाव जाऊन कोरडी कानोबा, खेळडाव जाऊन
या राधिकेचा नवरा,
राधिकेचा नवरा.
खेळ भोवरा बाई भोवरा, खेळ बोरा बाई भोवरा, खेळ बोरा बाई भोवरा.
बाई भवरा, बाई भवरा.
भगवान गोपाल कृष्ण अनेक खेळ खेळतात. खेळ खेळून सर्व सवंगडी कानाला म्हणतात, काना खूप झालं खेळून आता, कारण खांदी भार, आता पुढं काही ठेवलंच नाही, पोटी भूक, काय खेळायचे सुख. मग सर्वजण एकत्रित काला करतात, गोल करून बसतात सर्व सवंगडी, ज्या ज्या आपोआपल्या शेदोऱ्या होत्या ते एकत्रित करतात, काला करतात. तोच गोपाल कृष्णाचा काला आपल्यालाही करायचा आहे. त्या अगोदर कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित असलेले गायनाचार्य मंडळी असतील, टाळकरी.